आपण पाहतात Brilliant Times. Brilliant टाइम्समध्ये आपणा सर्वांचे स्वागत. व्यापारी, दुकानदार, फेरी विक्रेते यांच्यासाठी आयोजित अँटीजेन टेस्ट कॅम्प कर्णिक नगर, पद्मानगर, स्वातंत्र्य सैनिक नगर येथील परिसरातील सर्व व्यापारी, दुकानदार, फेरी विक्रेते यांचे अँटीजेन टेस्ट कॅम्प आयोजित करण्यात आले. डॉक्टर अविनाश खराडे यांच्या क्लिनिकमध्ये आयोजित करण्यात आले. सदर वेळेस माननीय माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, डॉक्टर कल्याणी काळे, गौरी महाजनी, ज्योती कुंभार खानापुरे, रमेश कांती पटेल सर उपस्थित होते. सोबत ट्रॅकिंग टीम देखील उपस्थित होती. धन्यवाद.
सोलापूर महानगरपालिका जिजामाता UPSC अंतर्गत हा पूर्ण एरिया आमच्याकडे येतो आहे. सध्या दिवाळीचं सीझन आहे. आमचे माननीय आयुक्त पी शिवशंकर सर आणि उपायुक्त श्री पांडे सर यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ह्या काळामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून प्रत्येक दुकानदारांनी आणि जे काही फळ विक्री, भाजी विक्री आहे यांचं सगळ्यांचं आपल्याला रॅट टेस्ट करून घ्यायची आहे आणि त्याच्याकरता प्रत्येक एरियातनं उत्तम प्रतिसाद मिळत आहे. सगळ्या ठिकाणचे नगरसेवक, SI लोक, सगळे पोलीस खातं सगळंही आम्हाला सहकार्य करत आहेत आणि आत्तापर्यंत जवळजवळ 25 ते 30चं त्यांचं बुक हे पण झालं आहे, रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे आणि सगळ्यांकडनं चांगला प्रतिसाद मिळाला.